जिल्ह्यात सध्या भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वेठीस न धरता सरकारने तातडीने शैक्षणिक शुल्क माफ करावे या मागणीसाठी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे.
जिल्ह्यामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली असून ग्रामीण भागातील आर्थिक व्यवहार जवळपास ठप्प झाले आहेत. शेतकऱ्यांच्या मुलांवर तर उपासमारीची वेळ आली आहे. त्यातच दुष्काळी परिस्थितीशी सामना करीत असलेल्या विद्यार्थ्यांकडून शैक्षणिक शुल्क व परीक्षा फीच्या नावाखाली हजारो रुपये घेतले जात आहेत. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांवर शिक्षण अर्धवट सोडण्याची वेळ आली आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीला सध्याचे सरकार जबाबदार असून त्यांनी तातडीने या प्रश्नात लक्ष घालावे व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क माफ करावे या प्रमुख मागण्या विद्यार्थ्यांनी केल्या. वाडिया पार्क येथील गांधी पुतळ्यापासून आमदार संग्राम जगताप, महापौर अभिषेक कळमकर, विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संग्राम कोते यांच्या नेतृत्वात मोर्चाला सुरुवात झाली.
विद्यार्थ्यांच्या हक्काचा न्याय, विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, विद्यार्थ्यांची फी माफी, विद्यार्थ्यांची फी माफी. होश में आओ, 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 मध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस याच्या
विषय त्याच्यामध्ये आज विद्यार्थ्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्या संदर्भात आम्ही आज जिल्ह्याकडे मोर्चा काढला होता. आणि याच्यामध्ये आज म्हणजे प्रमुख विषय असा बी, तुम्ही आता आम्ही कलेक्टर साहेबांशी बोलू, पण आम्ही कुठल्याही परवानगी मागायला गेलो मोर्चाची,
यायचंय त्यांना ज्या अडचणी आहेत त्याच्यासाठी आलो तरी बुवा म्हणजे म्हणजे त्या मागण्या सुद्धा मागायच्या नाही, हा कोणता प्रकार आहे?
मग त्यांना मागण्यांसाठी यायचं म्हटल्यानंतर मग असं जर का असेल बाराही महिने तेच आहे, म्हणजे मागण्या जर तुम्ही ऐकूनच घेणार नसतील तर मग कशा करता जमावबंदी लागू म्हटलं.
यामध्ये विविध महाविद्यालयांचे विद्यार्थी सहभागी झाले होते. दुपारी एक वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा आला. यावेळी विद्यार्थ्यांनी नियोजन भवनासमोर सरकारच्या निषेधाच्या घोषणा देत संतप्त भावना व्यक्त केल्या.
आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांच्या वतीनं नगरचा आज विद्यार्थ्यांच्या मागण्यासंदर्भामध्ये आज मोर्चा काढण्यात आला. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी सहभागी झाले. सर्व महानगरपालिकेचे आमचे महापौर असतील, सर्व नगरसेवक असतील, सर्व सहभागी झाले. आज त्याच्यामध्ये विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले आणि या मोर्चाला आज महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संग्रामदादा कोते या ठिकाणी नगरमध्ये आले.
आणि हा मोर्चा काढत असताना त्यांनी आज राज्यभरामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आज मोर्चे काढलेले आहेत आणि त्या अनुषंगाने नगरचा देखील मोर्चा आज त्यांनी काढला. आणि ते करत असताना आज विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत, खरं तर आज आपण ग्रामीण भागांचा विचार केला तर आज शेतकऱ्यांवरती अशी भयानक परिस्थिती की आपण वृत्तपत्रातून वाचतो, टीव्हीवरती पाहतो की आज अनेक शेतकरी आत्महत्या करत आहेत. तर तशा प्रकारे आज कुठे शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल झालं आहे, तर या विद्यार्थ्यांचं शिक्षण कशा प्रकारे पूर्ण होईल हे आज मनामध्ये कुठेतरी आज आमसारख्या तरुण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले आहेत. त्याच्याकरता जे काय शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, पुणे विद्यापीठाचं एक केंद्र या ठिकाणी नगरमध्ये होणार असं अनेक वर्षापासून आम्ही ऐकतोय, ते देखील लवकर व्हावं, या अशा अनेक मागण्या आमच्या आज या निमित्तानं आज आम्ही मोर्चा निमित्तानं आज जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या आहेत. शासनाला देखील या मुद्द्यांवरती जाग आणण्याचं काम या निमित्तानं आज आम्ही करणार आहेत. आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन देखील लवकरच मार्च महिन्यामध्ये होणार आहे, त्याच्यामध्ये देखील जे विद्यार्थी संदर्भातचे प्रश्न आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित केले जाणार आहेत.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने दुष्काळग्रस्त विद्यार्थ्यांचं संपूर्ण शैक्षणिक शुल्क माफ व्हावं यासाठी विद्यापीठ शिक्षण संस्थाचालक आणि शासनाने एकत्रित बसून विद्यार्थ्यांना किमान पन्नास टक्के तरी त्यांच्या शैक्षणिक शुल्कात दिलासा द्यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या ज्या रखडलेल्या शिष्यवृत्त्या आहेत त्या शिष्यवृत्त्या त्वरित मिळण्यात यावा. पुणे विद्यापीठाचं जे उपकेंद्र नगर आहे ते अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, त्याचं काम तातडीने सुरू करावं. आदिवासी विद्यार्थ्यांची जी वसतिगृह आहेत त्याची क्षमता शासनाने वाढवावी. त्यांच्या जेवणाचा जो दर्जा आहे तो अतिशय गेल्या काही कालावधीमध्ये खालावला आहे, तो देखील दर्जा सुधारावा. यासहित विद्यार्थ्यांच्या अनेक एकत्रित मागण्या मागण्यांसाठी आम्ही सबंध महाराष्ट्रामध्ये मोर्चा काढत आहोत. हा राज्यातला आठवा मोर्चा आहे, त्याला देखील आपण बघताय विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद दिला. शहराचे आमदार संग्रामजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं नियोजन झालं होतं. अतिशय यशस्वी रीतीने तो या ठिकाणी पार पडला.
प्रतिनिधी Mohsin Khan, A T V news, Ahmednagar.